कांजीवरम साडी आहे ही. आता घेतलेले आहेत प्युअर कॉटनचे. हा एक झाला.
सगळ्या सगळ्या कॉटन आहे.
ओ इकडे बघा, इकडे बघा.
हम्म.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है.
आ, मी चांदचा तुकडा नाही, मी सूर्याचा तुकडा आहे.
हो काय? ही दोस्ती तुटायची नाही ना हो? तो कुठलं गाणं आहे तो बोला काय साई तू बोल. काय? हे बघ माऊची आणि पप्पांची दोस्ती. माऊ तुला माहिती आहे? होय माऊ, तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही. बोल मम्मा, बोल मम्मा, बोल मम्मा. मम्मा आहे ना मी तुझी? ओ माझ्या बारकं बावा आहे ना, माझे बारकं बावा आहे ना. बोल मम्मा, बोल मम्मा. तू बारका बाबा आहेस ना माझा? माझ्या बालका बाबा आहे ना, माझ्या बालका बावा आहे ना. बोल बोल, एकदा बोल, एकदा बोल, परत एकदा, एकदा, अजून एकदा. मम्मा बोल. तिचं आमचं घर बघा कसं दिसतं. माऊ कुठे गेला? माऊ पळाला. टी व्ही बंद झालेली आहे आणि आता आमची झोपायची तयारी झालेली आहे. सगळ्यांना Shri Swami Samarth. Wow wow wow. माऊ काय वाव. माऊची बॅटरी सारखी पेटत असते. So beautiful. So काय पुढं काय हो?
पाच ग्लास माऊ.
हे हे पकडा असं जरा, गाल ओढते बघा माऊचं असं.
माऊ नुसतं माऊ.
तुमचे बोट हे होतं इथे. दा- ए गर्दा दाखव माऊचा आमचा गर्दा, याला गर्दाच बोलतात ना हो?
पाच ग्लास माऊ. हम्म.
ते दाखव ना सर, काय भाव खातोस असं बस. हम्म. हा. आणि तात्या विंचू बघायचं आहे का? तात्या विंचू, तात्या विंचू असा तात्या विंचू, तात्या विंचू पडू.
हम्म. तो हात बघ, हात बघ.
बिश्क्य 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 बिश्क्य.
चल झोपू दे, झोपू दे, चल, चल, राहू दे. माझा फोन तिकडेच आहे, मी पाय ठेवला ना तो.
आज माझ्या नवऱ्याने शूट केलं बाबा व्हिडिओ. आणि इथे माऊ झोपलेला आहे. चला गुड नाईट. लाईट ऑफ आणि हे चालू.
हे ट्युशन घेणार ना तुला?
तर आता सकाळ झाले आणि लोकांचे चालू आहेत चहलपहल असे. सहा वाजलेत आता, पण कावळे ओरडतायत, ते बघा चिमण्या ओरडतायत, कावळे बघा कावळ्यांचा आवाज. खाली इकडं आमच्या इथं जे धंदेवाले आहेत त्यांचे सामान लावण्याचं चालू आहे आता. चला कॅपॅसिटर
काय काय करतो? ते लावतं त्याला बोलवून तुला.
त्याला कशाला मी लावीन, कॅपॅसिटर फक्त घेऊन या तुम्ही. आता गरमी वाढली एवढी तर काय कॅपॅसिटर बदलायला पाहिजे आता.
म्हणजे पाणी होते.
तर हा इथेच असतो, इथे ठेवतो मी हा. बस बॉटल भरायच्यात मला पटापट. स्टॉप करा तिकडं.
आमच्या घरात सकाळचा पसारा बघा किती आहे. ते चाय घेता थोडी.
हम्म.
आणि आता ही साडी दाखवायची आहे मला तुम्हाला, पण ते सगळं माझं
साड्या आणि मी काल
किती पसारा आहे बापरे. ते चालले पीठ आणायला. ठीक आहे पिशवी ही घे, देऊ का?
हम्म नायलॉनचं पीठ आहे.
पहिल्यांदा किती चालायचे ना ह्या पिशव्या. अरे तू हा घेऊन जा स्टँड.
पीठसाठी पिशवी लागते फिट.
पैसे हा स्टँड घेऊन जा.
स्टँड घेऊन जाऊ. आणि काय करू?
व्हिडिओ काढा तुमचा फोन लावून.
Very good.
चला आता मी जरा साफसफाई करून घेते. माऊ इथे बसलाय बाहेर, इडलीवाला वरडतो. हे बघा काय ते माझ्या घरात पण असतं हे. धूळ धुळीने मला त्रास दिला भरपूर. आता कधी लागे वेड तुला रे हे गोडी अभंगाची, मनाचा लोभ सोडून दे. देते रे बाबा, जरा थांब. Just wait and watch.
प्लेटमध्ये घाल.
कलर आणला?
नाही तिकडे तू जाताना घे. ते सगळे भेटले काय?
अरे अरे किती वेळ बोलतोय मी.
अरे मामा ये, त्याला घाल ना खायला, तो खायला
अरे हा ये साई, कुत्र्याला खायला घाल.
प्लेट दे प्लेट.
तूच माझं नाव, तूच माझं.
बंद करा,
हम्म हम्म.
आवाज लय आहे त्याचा, माझा आवाज कसा जाईल मग. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर रात्रीपासून मी ब्लॉग चालू केला होता आणि आज थोडं लेटच झालं आहे आणि आज काय मी दुकानात पण जात नाही. आज गेली तीन दिवस झाले मी दुकानात जात नाही. आणि बस आता पूजा वगैरे झाली आणि हार बीर बघू शकता मस्तपैकी तयार करून आणलेत मिस्टरांनी. आणि आता चला पीठ वगैरे पिठाची वगैरे सगळी तयारी झाली आणि आता सगळं हे आवरायचं आहे. त्या अगोदर मी तुम्हाला साडी दाखवते मी. तर आज केस धुतलेत मी आणि साडी दाखवते तुम्हाला. साडी माझ्या वहिनीने दिलेली आहे मला ही. तर चला मी साडी दाखवते आणि ह्यांना मी कपडे म्हणजे कपडे शिवून आणलेले त्यांच्यासाठी, म्हणजे मी गिफ्ट केलेत त्यांना. तर टोटल पण त्याचे हे पण सांगते तुम्हाला, कारण पाच वर्षानंतर मी पाच वर्षापूर्वी आम्ही शिवले होते कपडे. त्याच्यानंतर आधीमध्ये असे घेतलेले की असे रेडीमेड असतात ना ते, पण पाच वर्षानंतर आता परत, कारण शिवलेले जसं की बोलतात ना हॉटेलच्या जेवणात आणि घरच्या जेवणात कसं घरचा डाळ भात असला तरी कसं मन प्रसन्न होतं, हॉटेलचं आपण कसं रोज रोज खाऊ शकत नाही. तसं रेडीमेड कपडे आणि आपले शिवलेले कपडे त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. तर चल मी पहिली साडी दाखवते तुम्हाला.
ओ दिसते काय बघा ना, काय हो व्हिडिओ चालूच ठेवलाय, फक्त दिसते काय बघा, मला काही इकडून दिसत नाही.
काय?
आता मुलं माझी स्कूलला गेलेत, होली सेलिब्रेशन चालू आहे ना त्याच्यासाठी. तर ही कांजीवरम साडी आहे ही. आता मी बोलू कसं, तर ही कांजीवरम साडी आहे आणि आता ही ब्लाऊज शिवायचं आहे. थांबा जरा एक मिनटं, टाईम आहे, ते दहा वाजता येतील. ह्यांचं असं मध्येच चालू असतं, त्यांना घाई लागलेली असते.
अरे मला बूट घ्यायला जायचंय.
हो तर हे बघा, तर ही कांजीवरम साडी आहे, याचं ब्लाऊज पीस असं आहे मस्तपैकी आणि एकदम मस्त बसते अशी साडी ही एकदम. बघा प्लेट वगैरे अशा सगळ्या मस्तपैकी मस्त आहे. तर याचा ब्लाऊज शिवायला टाकायचा आहे मला. हे बघा हा ब्लाऊज शिवायला टाकायचा आता ह्याचा. तर चला ही कांजीवरम साडी वहिनीने घेतली मला, मस्त एकदम आहे, सॉफ्ट आहे एकदम मस्त. आणि आता यांचे कपडे दाखवते मी तुम्हाला, यांना गिफ्ट केलेले. तर चला हिची घडी घालायची अजून. पूर्ण प्युअर कॉटन आहे. हो फक्त दोन मिनटं स्टॉप केला, नाही तर परत बडबड कराल मला. तर हे प्युअर कॉटनचे आहेत आणि पाच वर्षापूर्वी शिवले होते ना, पाच का जास्त झाले.
हे रेमंड आहे, पाच वर्ष झाली.
हो रेमंड आहे, पण पाच वर्षापूर्वी शिवलेले ना, फरक पडतोच ना शिवलेल्या कपड्यात आणि हां.
अरे एक कपडा आहे ना,
तर हे बघा हे असे घेतलेले आहेत प्युअर कॉटनचे. हा एक झाला,
सगळे सगळे कॉटन आहे.
हा एक आहे, काल घेऊन आलो. किती चार हजार पर्यंत झाले ना तरी पूर्ण, साडेचार हजार ना.
साडेचार हजार.
आणि आज साडेचार हजार झाले आणि अजून परत तुम्हाला शूज पाहिजे.
म्हणजे कपड्यांवर काही चपली घालू?
आणि ते शूज आहेत ते दोन जोड.
हो, दुसरा एक चांगला बघितलाय तो घे.
तर हा एक व्हाईट कलरचा, कारण त्यांच्या मीटिंग वगैरे असतात ना तेव्हा त्यांना व्हाईट लागतं ना.
हा मग
तर हा एक, अजून तो एक दाखवा.
अरे हा एक, हा पण रेडीमेड घेतलाय.
मला तो आवडलाच नाही, तो रिटर्न करा आणि टी शर्ट घ्या घ्या.
हा पण डेनिम आहे कलर.
ह्या डेनिम करणं कलर आहे, पण ह्याचा कलर वगैरे जाऊ शकत नाही. आता ते एवढे आपण आठशे आठशेला घेतलेले ते काशी झाली त्यांची, आठशे आठशेला घेतलेले.
नाही, ते ते गेले काशी झाले त्यांचे.
मला हे असे चेक्सवाले
तो एक फक्त ब्लू चांगला निघालाय.
हां ॲट्रॅक्टिव्ह वाटतो ना तो एकदम.
हम्म.
तर हा एक आहे, पण हा रेडीमेड आहे, बाकीचे हे सगळे शिवलेले आहेत. हे पॅन्ट असे आहेत,
हा कपडा
मस्तच आहे.
ये मावाला आहे.
हा एक एक माऊ ये, चल ये, बाबांचे कपडे दाखव ये. कमा ये, बघतोस काय, मुजरा कर ये. तर ही एक आहे पॅन्ट. आणि बस. आणि माऊला पण आमच्या आता कपडे घ्यायचे आहेत ना.
मावाला कपाटात ना बाहेर
माऊ माऊ कपाटात होता आता. आणि माऊसाठी पण काहीतरी मागवलं आहे ना दादानी माझ्या, तर ॲमेझॉनवरनं मागवलं. आता किती तारखेला येते काय माहिती.
येईल येईल आजच येईल.
आजच ये लगे
आणि का मागवले ते सांग ना, का मागवलंय?
सांगितलं तेच. काल वरती चढतो आणि खाली उतरता येत नाही.
हा
नशीब ते कसं स्वतःचा माणूस बरोबर त्याला ओळखतं म्हणून, नाही तर तो दुसऱ्यांना कसं पंजा लगेच मारतो असं असं आहे. ओ पंजा मारतो है ना, पंजा मारतो ना, आपण गावठी आहे. अच्छा असा मारतो पंजा.
अच्छा,
ओ
चला चला चल
चला, तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते.
चल.
दाखवते तुम्हाला दाखवले तुम्हाला की साडी वगैरे आणि कुटुंब कसं हसून खेळून कसं हसून खेळून असलं की कसं एकदम दिवस कसा जातो सम समजत नाही. ते पण थोडंसं तुमच्याशी शेअर केलं. असं म्हणायला गेलं तर नोकझोक असतेच, पण कसं हसून खेळून आमचं घर असतं, बरं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आणि त्यात माऊ आहे आमचा. आणि बस आता व्हिडिओ इथंच संपवते आणि भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि माऊच्या बरोबर आपण एंड करू, माऊच्या मुश्कुरी बरोबर. डुशूम डुशूम डुशूम.